Shiv Sena मनसे युतीबाबत मनसे नेते अनिल शिदोरे यांचे मोठं विधान, महाराष्ट्रासमोर यापेक्षा वीज पाणी शिक्षण हे प्रश्न महत्त्वाचे. अनिल शिदोरे यांनी व्यक्त केली भूमिका, पण महाराष्ट्रासाठी जे काही चांगलं करता येईल ते करावं. अनिल शिदोरे. शिवसेना मनसे युतीच्या चर्चेबाबत मनसेचे ज्येष्ठ नेते अनिल शिदोरे यांनी SANGLI त मोठं विधान केलं आहे. अशा चर्चेपेक्षा या महाराष्ट्रासमोर वीज पाणी शिक्षण हे प्रश्न महत्त्वाचे असून या महाराष्ट्रातील नेत्यांनी यासाठी पुढे यावं असं आवाहन शिदोरे यांनी केलं आहे. पण महाराष्ट्रासाठी जे जे काही चांगलं करता येईल ते करावं असं सांगत मराठी माणसांसाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे असं आवाहन अनिल शिदोरे यांनी SANGLI त केलं आहे. SANGLI त मनसेकडून आयोजित कार्यकर्ता मेळाव्यासाठी अनिल शिदोरे हे SANGLI त आले असता ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी मनसेचे जिल्हाप्रमुख तानाजीराव सावंत उपस्थित होते.
मी तुम्हाला सांगू का, म्हणजे महाराष्ट्राच्या पुढचा हा प्रश्न नाही आहे खरं म्हणजे. शिक्षण, आरोग्य, पाणी. आता बघा ना, या उन्हाळ्यामध्ये अनेक ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे, ते प्रश्न महत्त्वाचे आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या प्रश्नांसाठी राजकीय पक्षांनी आपले राजकीय मतभेद म्हणा किंवा त्यांचे भूमिका म्हणा या सोडून महाराष्ट्राच्या या प्रमुख प्रश्नांसाठी एकत्र आलं पाहिजे असं वाटतं. त्यामुळे त्या दृष्टीने आम्ही याच्याकडे पाहतो.
तरीसुद्धा ह्या ज्या दोन चर्चा सुरू झालेल्या आहेत, हे एकत्र यावेत असं तुम्हाला वाटतं किंवा एकत्र येऊ नयेत असं वाटतं काय?
नाही, मला ह्याच्याविषयी एकच वाटतं, महाराष्ट्रासाठी जे जे चांगलं आहे ते ते घडावं. कारण याच्या एकत्र येणे म्हणा, ह्या चर्चा या आमच्याकडे अतिशय शिस्तबद्ध पक्ष आहे. आमच्याकडे rajthackeray हे स्वतः निर्णय घेतात, आमचे पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी आम्हाला जे कामं सांगितले ते आम्ही करतो. त्यामुळे त्यांनी जे आम्हाला सांगितले ते आता आम्ही करतो आहोत. पण याविषयीची खरी जी गोष्ट आहे ती तुम्हाला त्यांच्याचकडून समजेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.